नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज अमरापूर मैदान पार पडत आहे आणि आजच्या अमरापूर मैदानामध्ये बैलगाडी शहर क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासूर पळाला आणि बकासूरने आता दणक्यामध्ये सेमीसाठी प्रवेश केलेला आहे. बकासूरसोबत पळाला सुंदर. तर मंडळी, आजच्या आज अमरापूर मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जाही पळाला आणि सर्जासोबत पळाला हरण्या सहाशे बावीस, हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी. तर हरण्या आणि सर्जा सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासूर आणि हिंद केसरी सर्जा एकाच सेमीमध्ये आजच्या अमरापूर मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. खरं तर काटाकीर आणि डोळ्याचं प्राण फेडणारी ही लढत आजच्या अमरापूर मैदानामध्ये सेमीला बघायला मिळणार आहे. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चेचा विषय म्हणजेच हिंद केसरी सर्जा आणि सप्तहिंद केसरी बकासूर. तर आजच्या अमरापूर मैदानामध्ये सेमीला काटाकीर आणि जबरदस्त लढत सर्जाविरुद्ध बकासूर आपल्याला बघायला मिळणार आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये ही लढत होणार आहे तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासूर विरुद्ध हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक सहामध्ये ही लढत होणार आहे. तास क्रमांक एक वरती सप्तहिंद केसरी बकासूर पाळणार आहे. तास क्रमांक नऊ वरती हिंद केसरी सर्जा पाळणार आहे. मंडळी, आता लाखो प्रेक्षकांचं लक्ष या सेमीमध्ये लागलेलं आहे. हिंद केसरी सर्जा विरुद्ध सप्तहिंद केसरी बकासूर ही लढत आजच्या अमरापूर फाटीमध्ये बघायला मिळणार आहे सेमीमध्ये. तर ह्या लढतीमध्ये नक्की कोण मारेल बाजी, बकासूर की सर्जा, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.